10 जून 1973ची गोष्ट. नेपाळमधल्या रॉयल नेपाळ एअरलाइन्सचं एक विमान बिराटनगरकडून काठमांडूला चाललं होतं. या विमानामध्ये फक्त 19 प्रवासी होते. एक छोटंसं चार्टर विमान होतं. या विमानामध्ये नेपाळ राष्ट्र बँकेचे 30 लाख रुपये काठमांडूमधल्या नेपाळ राष्ट्र बँकेच्या हेडक्वार्टर्समध्ये निघाले होते, जे खरं तर बँकेचे पैसे होते, बँकेच्या अंतर्गत व्यवहारातले रेमिटान्सेस होते. या विमानात एक भारतीय अभिनेत्री देखील होती. त्या अभिनेत्रीचं नाव माला सिन्हा. विमान बिराटनगर एअरपोर्टमधून निघाल्यानंतर काहीच वेळात विमानात असलेल्या तीन लोकांनी पायलटच्या डोक्याला बंदूक लावली आणि विमान हायजॅक केल्याची घोषणा केली. पायलटला त्यांनी विमान भारताच्या दिशेने वळवायला सांगितलं. नेपाळमधल्या या पहिल्या विमान हायजॅकिंगच्या घटनेचा आजच्या आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांशी एक महत्वाचा राजकीय संबंध आहे. आणि नेपाळमधलं हे पहिलं विमान अपहरण कोणी केलं होतं, का केलं होतं आणि त्याचा आत्ताशी काय संबंध आहे, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 1973 साली नेपाळमध्ये झालेलं हे नेपाळचं पहिलं विमान अपहरण केलं होतं नेपाळी काँग्रेस या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी. या तीन कार्यकर्त्यांची नावं होती बसंत भट्टाराय, नागेंद्र धुंगेल आणि दुर्गाप्रसाद सुबेदी. यातले जे दुर्गाप्रसाद सुबेदी आहेत ते आत्ताच्या म्हणजे काल ज्यांनी नेपाळच्या पंतप्रधान म्हणून शपथ घेतली त्या sushila karki यांचे पती आहेत. sushila karki यांच्या विषयावर जायच्या अगोदर बघूया या विमान हायजॅकिंग प्रकरणात पुढं काय झालं. तर विमानामधल्या तीन हायजॅकर्सनी हे विमान बिहारमधल्या फोर्ब्सगंज नावाच्या एका शहरात एक मैदान बघून त्या ठिकाणी उतरवायला लावलं. विमानामध्ये असलेले 30 लाख रुपये फोर्ब्सगंजमध्ये असलेल्या नेपाळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने रस्ते मार्गाने दार्जिलिंगपर्यंत नेण्यात आले. हे नेण्याचं काम देखील दुर्गाप्रसाद सुबेदी आणि इतर कार्यकर्त्यांनी केलं. दार्जिलिंगमध्ये हे पैसे योग्य ठिकाणी पोहोचल्यानंतर हे तिन्ही कार्यकर्ते गायब झाले. विमानातल्या प्रवाशांना किंवा पायलटला त्यांनी कोणत्याही प्रकारची मारहाण किंवा त्रास दिला नाही. या विमानातले सर्व प्रवासी सुखरूप राहिले आणि व्यवस्थित आपल्या घरी पोहोचले. पण त्यानंतर काहीच दिवसांनी दुर्गाप्रसाद सुबेदी यांना भारतातल्या मुंबई या शहरामध्ये अटक केली गेली. त्यांच्याबरोबर त्यांच्या इतरही साथीदारांना अटक केली. पण दुर्गाप्रसाद सुबेदी हे नेपाळी काँग्रेसचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी जरी प्रत्यक्ष विमान अपहरण केलं असलं तरी या विमान अपहरण करणाऱ्यांचे खरे मास्टरमाइंड होते गिरिजाप्रसाद कोईराला. गिरिजाप्रसाद कोईरालांना कदाचित आज आपण जास्त ओळखत नाही, पण ते देखील पूर्वीचे नेपाळचे पंतप्रधान होते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे बॉलिवूडमध्ये असणाऱ्या मनीषा कोईरालाचे ते आजोबा होते. गिरिजाप्रसाद कोईराला हे नेपाळी काँग्रेस पक्षाचे तेव्हाचे प्रमुख नेते होते. त्यांनी हा संपूर्ण प्लॅन रचला होता आणि तो रचण्याचं मुख्य कारण असं होतं की तेव्हा नेपाळमध्ये राजा महेंद्र शाह याचं राज्य होतं आणि नेपाळी काँग्रेसला नेपाळमध्ये लोकशाही आणायची होती आणि या लोकशाहीसाठी त्यांना एक सैनिकी लढा या राजेशाही विरुद्ध द्यायचा होता. त्यासाठी त्यांना पैशाची गरज होती आणि तो पैसा मिळवण्यासाठी त्यांनी नेपाळ राष्ट्र बँकेच्या 30 लाख रुपयांवर डल्ला मारला होता. नेपाळमधल्या या लोकशाहीच्या लढ्याला अखेर 2008 साली यश आलं आणि नेपाळमधली राजेशाही गेली आणि तिथं लोकशाही आली. पण त्यानंतर त्या लोकशाहीचे सध्या काय हाल चाललेत, काय 3-13 झालेत हे आपण मागच्या आठवड्याभरात बघतच आहोत. पण मुंबईमधून दुर्गाप्रसाद सुबेदी यांना अटक झाल्यानंतर पुढचे 2 वर्ष त्यांना भारतातच अटक करून ठेवण्यात आलं आणि जून 1975 मध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणीची घोषणा केल्यानंतर काहीच दिवसानंतर नेपाळी काँग्रेसच्या या कार्यकर्त्यांना तुरुंगातून मुक्त करण्यात आलं. त्याच काळात सुशीला कार्की बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये पॉलिटिकल सायन्समध्ये MA करत होत्या. याच कॉलेजमध्ये दुर्गाप्रसाद सुबेदी यांनी देखील ॲडमिशन घेतलं होतं आणि याच काळात सुशीला कार्की आणि दुर्गाप्रसाद सुबेदी यांची चांगली ओळख झाली. ओळखीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं आणि नंतर काही वर्षानंतर सुबेदी आणि सुशीला कार्की यांचं लग्न झालं. 1978 मध्ये आपल्या देशात परतल्यानंतर सुशीला कार्की यांनी कायदामधून त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. 1980च्या दशकात त्या काठमांडूमध्ये वकील म्हणून काम करायला लागल्या. याच काळात त्यांनी काही काळासाठी शिक्षक म्हणून देखील काम केलं होतं. या संपूर्ण काळात दुर्गाप्रसाद सुबेदी हे नेपाळी काँग्रेसचे कार्यकर्ते कायम राहिले. त्यांनी आपलं राजकारण कधीही सोडलं नाही. आज देखील ते नेपाळी काँग्रेसचेच कार्यकर्ते आहेत. पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये त्यांनी पैशाचा मोह कधीच धरला नाही. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे राजकीय जीवन आहे. त्यांनी स्वतःसाठी मोहमाया, पैसा किंवा इतर काही गोष्टी जमवण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. त्यांनी विमान हायजॅकिंग जरी केलं असलं तरी त्याचा उद्देश स्वतःसाठी पैसे मिळवणे नव्हता. म्हणूनच दुर्गाप्रसाद सुबेदी यांची एकीकडे राजकीय पार्श्वभूमी असताना देखील नेपाळमध्ये मागच्या आठवड्याभरात जेन झीनं जे आंदोलन केलं त्या आंदोलनानंतर देखील त्यांनी सुशीला कार्की यांची नेपाळचे पंतप्रधान म्हणून निवड केली. कारण सुशीला कार्की आणि त्यांचे पती दोघेही भ्रष्टाचाराच्या विरोधात निडरपणे आपलं काम करत आहेत. दुर्गाप्रसाद सुबेदी हे राजकारणात राहून भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत आहेत, तर सुशीला कार्कींनी तिथल्या कोर्टाच्या माध्यमातून, कायद्याच्या माध्यमातून भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. 11 जुलै 2016ला सुशीला कार्की पहिल्यांदा नेपाळच्या सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीश झाल्या. त्यानंतर त्यांनी नेपाळमधल्या भ्रष्टाचाराविरुद्ध एक लढा उभा केला. पहिल्यांदा भ्रष्टाचाराने इतक्या पोखरलेल्या नेपाळमध्ये जयप्रकाश गुप्ता नावाच्या तेव्हाच्या सूचना आणि प्रसारण मंत्र्याला त्यांनी जेलमध्ये टाकलं. अशा प्रकारे एखाद्या मंत्र्याला जेलमध्ये जावं लागणं ही नेपाळच्या इतिहासातली पहिलीच गोष्ट आहे. ही आग आता सर्वांच्या पर्यंत पोहोचणार आहे याची जाणीव झाल्यानंतर मग सुशीला कार्की यांच्या विरुद्ध नेपाळच्या पार्लमेंटमध्ये महाभियोग आणून त्यांना पदावरून कमी करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला, पण तो प्रयत्न काही यशस्वी झाला नाही. अखेर 2017च्या जूनमध्ये सुशीला कार्की अधिकृतपणे नेपाळच्या मुख्य न्यायाधीश पदावरून निवृत्त झाल्या.
या अगोदरच्या देखील एका व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की सुशीला कार्की यांचं भारताशी अतिशय चांगलं नातं आहे. काल त्यांनी नेपाळच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली. पुढच्या 7 महिन्यानंतर नेपाळच्या राष्ट्रपतींनी म्हणजे रामचंद्र पौडेल यांनी 5 मार्च 2025ला निवडणुकीची घोषणा केलेली आहे. तोपर्यंत सुशीला कार्की या नेपाळच्या हंगामी पंतप्रधान राहतील. हंगामी सरकारचं नेतृत्व त्यांच्याकडेच असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं देखील त्यांनी पंतप्रधान पद स्वीकारायच्या अगोदरच कौतुक केलं होतं. आता नरेंद्र मोदींनी देखील त्यांना ट्विटरवरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. नेपाळमधलं स्थैर्य आणि शांततेसाठी भारत नेहमी कटिबद्ध आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. कालपासून नेपाळ देखील आता पूर्वपदावर यायला सुरुवात झालेली आहे. नेपाळमध्ये वाहतूक आणि इतर शासकीय व्यवस्था आता काम करायला लागलेल्या आहेत. सुशीला कार्कींच्या नेतृत्वाखाली नेपाळ आणि भारत यांच्यातले संबंध वाढीस लागतील. नेपाळ मागच्या काही वर्षांपासून म्हणजे तिथली राजेशाही गेल्यानंतर तिथल्या डाव्यांच्या सरकारमुळे किंवा डावीकडे झुकलेल्या सरकारांच्यामुळे चीनच्या गळाला लागला होता, चीनच्या तालावर नाचायला लागला होता आणि चीनची भाषा बोलायला लागला होता. तो थोडाफार बॅलन्स होऊन आता भारताच्या बाजूला झुकेल अशी शक्यता आता निर्माण झालेली आहे. या संपूर्ण प्रकरणावर आपलं लक्ष राहणारच आहे. नेपाळमध्ये अजून काय घडामोडी घडतात त्यावरही आपलं लक्ष राहील. पण दुर्गाप्रसाद सुबेदी जे सुशीला कार्की यांचे पती आहेत, त्यांनी केलेल्या या नेपाळमधल्या पहिल्या हायजॅकिंगबद्दल तुम्हाला काही कल्पना होती का? असेल किंवा नसेल तरीही आम्हाला कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया जरूर सांगा. किंवा दुर्गाप्रसाद सुबेदी यांनी केलेल्या या हायजॅकिंगचा सुशीला कार्कींच्या इथून पुढच्या राजकीय जीवनावर काही परिणाम होऊ शकतो का, ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.